नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मधुभाऊ आजारी असतात, पण ते डॉक्टरांकडे जायला तयार होत नाहीत. हे अर्जुनला समजल्यानंतर अर्जुन चाळीमध्येच फ्री मेडिकल कॅम्प भरवतो, त्यामुळे मधुभाऊ उपचार घेऊ शकतील. मधुभाऊ तरीही काही ऐकत नसतात. त्यावेळी मधुभाऊंना जबरदस्तीने तिथे आणलेलं असतं आणि डॉक्टर त्यांच्यावर उपचार करत असतात. मित्रांनो, हे बघून सायली तर खुश झालेली असते आणि अर्जुनही सगळ्यांना पुकारून सांगत असतो की फ्री मेडिकल कॅम्पचा फायदा करून घ्या. डॉक्टर मधुभाऊंना चेक करून झाल्यानंतर म्हणतात की अहो, यांना एकशे एक ताप आहे, तुम्ही काय फ्री मेडिकल कॅम्पची वाट बघत होता की काय? तेव्हा कुसुम सांगते की अहो नाही डॉक्टर, आम्ही डॉक्टरांकडे जाणारच होतो, तेवढ्यात हा फ्री मेडिकल कॅम्प आला, बरं झालं. तेव्हा डॉक्टर म्हणतात काही हरकत नाही, व्हायरल ताप आहे, मी या गोळ्या देतो, या दिवसातून तीन वेळा पेशंटला द्या. मग डॉक्टर मधुभाऊंना सांगतात की भरपूर पाणी प्या आणि आराम करा. तेव्हा अर्जुन म्हणतो आणि औषधांचा इफेक्ट व्हावा असं वाटत असेल तर अजिबात चिडचिड करू नका, हा स्ट्रेस खूप वाईट असतो, शांत राहा. मित्रांनो, डॉक्टर हो हो असं म्हणतात. आता डॉक्टर मधुभाऊंना गोळ्या देत असतात, तेव्हा मधुभाऊ रागाने गोळ्या उडवून लावतात. तेव्हा कुसुम म्हणते डॉक्टर माफ करा, मधुभाऊंना गोळ्या घ्यायला नाही आवडत. तेव्हा मग डॉक्टर म्हणतात म्हणून काय गोळ्या अशा उडवून लावायच्या? तेव्हा मधुभाऊ म्हणतात मला गोळ्या नकोत. तेव्हा अर्जुन सांगतो की काही हरकत नाही, यांना दुसरा ऑप्शन देऊयात, इंजेक्शन देऊयात, फटाफट इफेक्ट आणि फटाफट रिझल्ट, व्हेरी गुड. तेव्हा मित्रांनो, मग डॉक्टर मधुभाऊ नाही म्हणत असताना सुद्धा जबरदस्तीने इंजेक्शन देतात. तेव्हा मधुभाऊ सुई टोचल्यामुळे दुखतं म्हणून ते कुसुमकडे रागाने बघतात आणि विवळत असतात. हे बघून अर्जुन म्हणतो वेदना सोसल्याशिवाय काहीही मिळत नाही, थोडं सहन केल्याशिवाय तुमची हेल्थ चांगली कशी होणार? मग मित्रांनो, डॉक्टर कुसुमकडे मधुभाऊंच्या गोळ्या देतात. तेव्हा कुसुम म्हणते आभारी आहे डॉक्टर, मी या गोळ्या त्यांना नंतर देते. मित्रांनो, मग मधुभाऊंना घेऊन कुसुम आणि सायली घरामध्ये जातात. तेव्हा अर्जुन मधुभाऊंनी उपचार घेतले म्हणून खुश होऊन सायलीकडे बघत असतो आणि सायलीही अर्जुनकडे प्रेमाने बघते. तेव्हा सायली हसून अर्जुनकडे बघत असते. मित्रांनो, सायली घरामध्ये जात असताना पुन्हा पुन्हा परत वाकून बघत असते. अर्जुन तिला बघून मनातल्या मनात म्हणतो मिसेस सायली, तुमच्या चेहऱ्यावरच्या या आनंदासाठी मी काहीही करायला तयार आहे, तुम्ही फक्त अशाच हसत राहा. मित्रांनो, सायलीला भेटल्यामुळे अर्जुन तर खूपच खुश झालेला असतो.
आता इकडे मधुभाऊ घरामध्ये आल्यानंतर म्हणतात की या अर्जुन सुभेदारला नसता शहाणपणा करायला कोणी सांगितला होता? अरे मी जगेन नाहीतरी मरेन, पण त्याच्या फुकटच्या डॉक्टरकडे औषध नाही घेणार. आता हे इंजेक्शन दिले ठीक आहे. तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ या औषधांवर राग काढून काय उपयोग आहे? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हे फुकटचे औषध आहे ना, ते चाळीतल्या लोकांना घेऊ देत. गुळाच्या ढेपेला मुंगळे चिकटल्यासारखे मागे मागे फिरत होते. कॅम्प भरवणारा माणूस काय लायकीचा आहे कोणाला माहितीये? तेव्हा सायली म्हणते, मधुभाऊ या कॅम्पच्या निमित्ताने तुमची मोफत तपासणी तर झाली, नाहीतर तुम्ही आमचं काही ऐकलं नसतं. निदान यांच्यामुळे. मित्रांनो, मधुभाऊ लगेच सायलीकडे रागाने बघतात. सायली यांच्यामुळे म्हटलेली असते ना, तेव्हा मग परत सायली म्हणते, म्हणजे अर्जुन सरांमुळे चाळीतल्या इतर सगळ्यांचीही तपासणी होईल. तेव्हा मधुभाऊ रागाने म्हणतात, एवढं होऊनही तू त्याचीच बाजू घेतेस आणि बाहेर जे चालू आहे ना ते श्रीमंतीचं प्रदर्शन सुरू आहे, हे असं नाही वाटत तुला? तेव्हा कुसुम म्हणते, श्रीमंतीचं प्रदर्शन? मग मधुभाऊ म्हणतात, नाहीतर काय, तूच म्हणालीस ना माझ्यासाठी त्याने कॅम्प लावला आहे. तेव्हा कुसुम म्हणते, नाही नाही, तुमच्या आजारपणाचा आणि कॅम्पचा काही संबंध नाही. कदाचित अर्जुनने आधीच ठरवलं असेल कॅम्प लावण्याचं, किंवा योगायोग असेल. तेव्हा मग मधुभाऊ म्हणतात, म्हणूनच सांगतोय त्याला एवढं महत्त्व देण्याची काही गरज नाही. तुला कळतंय का सायली? तेव्हा कुसुम म्हणते, कळतंय का सायली तुला? त्याने शंभर दीडशे लोकांचे मोफत उपचार केले म्हणजे काय तो महाराजा लागून नाही गेला. मित्रांनो, आता कुसुम नाटक करत असते. हे ऐकून मधुभाऊ म्हणतात, मग काय, प्रत्येक वेळी त्याला टोक गाठायची सवयच आहे. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज एक टोक आणि मला आता त्रास देतोय हे दुसरं टोक. तेव्हा कुसुम चिडण्याचं नाटक करते आणि म्हणते, हो चाळीत डॉक्टर आणायचा म्हणजे हे भयानकच आहे. मी आता त्याला कसा दम देते ते. मित्रांनो, मग कुसुम बाहेर जाते आणि सायलीही तिच्या पाठोपाठ बाहेर जाते. तेव्हा चाळीतले सर्व लोक मोफत उपचार मिळाले म्हणून अर्जुनचे आभार मानत असतात. तेव्हा अर्जुन त्यांना thank you म्हणू नका असं सांगतो. तेव्हा कुसुम त्याला ओरडते आणि म्हणते, ए अर्जुन सुभेदार, तुमचे मनापासून आभार. तेव्हा सायली हसते. मित्रांनो, कुसुम मधुभाऊंच्या समोर रागाचं नाटक करते आणि बाहेर येऊन अर्जुनचे आभार मानते. कुसुमचं नाटक बघून सायलीलाही हसायला येतं. तेव्हा कुसुम म्हणते, अर्जुन तुम्ही वेळेत हा उपाय केला म्हणून बरं झालं, नाहीतर मधुभाऊ आमचं काहीच ऐकत नव्हते. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, मान्य आहे माझे सासरे थोडे हट्टी आहेत, पण मी त्यांची तब्येत अजून कशी बिघडवून देऊ? मित्रांनो, मग लगेच तिथले लोक अर्जुनचं कौतुक करत असतात. ते म्हणतात, असा जावई पाहिजे. तुम्ही असेच वरचेवर चाळीत येत जा, म्हणजे चाळीतलं वातावरण कसं हलकं फुलकं राहतं.
तेव्हा अर्जुन म्हणतो, कसं आहे ना, ही चाळ म्हणजे माझं सासर आहे आणि माझी बायको काही दिवसांसाठी इथे आली राहायला, मग मी तिच्याशिवाय कसा एकटा राहू? मित्रांनो, हे ऐकून सायली लाजत असते. मग ती अर्जुनकडे बघून आतमध्ये निघून जाते. तेव्हा अर्जुन सगळ्यांना भेटतो आणि मग तोही निघून जातो. मित्रांनो, आता इकडे प्रिया कल्पनाची खूपच काळजी घेत असते. ती कल्पनाला सफरचंद कापून खाण्यासाठी देत असते. इतक्यात तिथे चैतन्य येतो आणि कल्पनाला म्हणतो, मावशी मी निघतो. तेव्हा कल्पना त्याला विचारते, आता तू ऑफिसला जाणार आहेस की कोर्टामध्ये? काय आहे, तुझा मित्र लवकर गेलाय ना आज? तेव्हा चैतन्य सांगतो की हो, ती नवीन केस आली ना, त्या संदर्भातच मीटिंग आहे म्हणून तो गेला आहे. मित्रांनो, मग चैतन्यही निघून जातो. त्यावेळी तो डबा विसरून जातो हे कल्पनाच्या लक्षात येतं. त्यावेळी ती प्रियाला सांगते की डब्बा बाहेर घेऊन जा आणि चैतन्याला दे. नंतर कल्पना रूममध्ये जाऊन बसते असं प्रियाला सांगते आणि नंतर प्रिया डबा घेऊन बाहेर जाते. तेव्हा चैतन्य अर्जुनबरोबर फोनवर बोलत असतो हे ती ऐकते. अर्जुनने मधुभाऊंसाठी फ्री मेडिकल कॅम्प भरवला होता. मग मधुभाऊंना जबरदस्तीने उपचार दिले. हे सगळं चैतन्याला अर्जुन सांगत असताना चैतन्याच्या बोलण्यावरून हे प्रियाला समजतं. अर्जुनचं हे सगळं ऐकल्यानंतर चैतन्य त्याला म्हणतो, अर्जुन, सासऱ्याला आणि बायकोला इम्प्रेस करण्याचं जोरात काम सुरू आहे तुझं. तेव्हा अर्जुन तिकडून म्हणतो की हो, आपण ऑफिसमध्ये भेटूयात, नंतर बोलूयात. तेव्हा मग चैतन्य फोन ठेवतो. मित्रांनो, हे सगळं प्रिया ऐकत असते. नंतर ती चैतन्याला डबा देते. तेव्हा चैतन्य तिला thank you असं म्हणतो, पण तो म्हणतो हे thank you मावशीला सांग. तेव्हा मात्र प्रिया खूप चिडते. मग चैतन्य निघून जातो. मित्रांनो, अर्जुन सायलीला भेटला हे समजल्यावर प्रियाला खूपच राग आलेला असतो. तिने अर्जुनला धडा शिकवण्यासाठी वेगळाच प्लॅन केलेला असतो. मित्रांनो, इकडे सायली मधुभाऊंना चहा देत असते. तेव्हा ती म्हणते, मधुभाऊ चहा घ्या म्हणजे तरतरी येईल. तेव्हा हे ऐकून कुसुम हळूच म्हणते, म्हणजे आरडाओरडा करायला मोकळे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, म्हणजे? त्यावेळी कुसुम म्हणते की नाही, म्हणजे त्या अर्जुन सुभेदारला चार खडे बोल सुनवायला हवेत ना, मांजरासारखा कसा गप्प बसेल तो मग. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, मी त्यालाही ओळखून आहे आणि तुलाही. तेव्हा कुसुम म्हणते, बरं बरं, तुम्ही चिडू नका, नाहीतर दिलेलं इंजेक्शन वाया जाईल. तेव्हा मधुभाऊ रागाने म्हणतात, अरे एक इंजेक्शन काय घेतलं, दहा वेळा ऐकायला लागतंय. त्या अर्जुन सुभेदारने काय मला सोन्याचं इंजेक्शन दिलंय का? तेव्हा सायली म्हणते, इंजेक्शन तर डॉक्टर देतात ना मधुभाऊ. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, नाही, त्या सुभेदारने सांगितलं असेल या म्हाताऱ्याला मोठं इंजेक्शन द्या म्हणून. तेव्हा कुसुम म्हणते, आता तुम्ही चिडचिड करू नका, तुम्हाला परत ताप येईल. मग त्या अर्जुन सुभेदारला परत कॅम्प भरवावा लागेल. हां, म्हणजे ते आता तुम्हाला चालणार नाही ना? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हा कॅम्प माझ्यासाठी लावला होता की योगायोगाने होता हे आधी ठरव. तू एकदा काय ते ठरव, वारं येईल तसं फिरू नकोस. मित्रांनो, सायली आणि कुसुम मधुभाऊंवर हळूच हसत असतात. मित्रांनो, आता इकडे प्रियाने अर्जुनला धडा शिकवण्यासाठी वेगळाच प्लॅन केलेला असतो. नाव आणि पत्ता न टाकता एक सुरा ऑर्डर केलेला असतो. तेव्हा ती तो सुरा घेऊन आरडाओरडा करत भिले असं दाखवत ती सगळ्यांना बोलवते आणि सगळ्यांना घाबरवते. ती म्हणते, हा सुरा महिपतने धमकीसाठी पाठवलाय. मित्रांनो, हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा सगळेच खूप घाबरलेले असतात. आता उद्याच्या भागामध्ये अर्जुनला हे समजल्यामुळे अर्जुन सरळ महिपतच्या घरी जाऊन त्याला धमकावतो आणि माझ्या घरच्यांना काहीही त्रास द्यायचा नाही असं त्याला सांगणार असतो. बघूयात मग अजून काय होतंय उद्याच्या भागामध्ये ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.